नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. मित्रांनो, 12 जिल्ह्यातील नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्या संदर्भातला GR सुद्धा आलेला आहे. महाराष्ट्र शासनाने पूर आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केली आहे. सप्टेंबर, ऑक्टोबर 2024 आणि जून 2025 या काळात ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांना ही मदत दिली जाणार आहे. या संदर्भात 6 ऑगस्ट 2025 रोजी 3 सरकारी निर्णय GR काढण्यात आलेले आहे. मग सप्टेंबर ऑक्टोबर 2024च्या नुकसान भरपाईमध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. धाराशिव जिल्ह्यात 3,28,00,479 शेतकऱ्यांसाठी 261.47 कोटी रुपये मंजूर झाले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 7,584 शेतकऱ्यांसाठी 6 कोटी 65 लाख एवढे मंजूर झालेले आहे. धुळे जिल्ह्यातील एका शेतकऱ्यासाठी 4,000 रुपये मंजूर झालेले आहे. जून 2025 मधील नुकसानीसाठी विदर्भातील अमरावती विभाग यांच्यासाठी 86 कोटी 23 लाख रुपयांची मदत जाहीर झालेली आहे. यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातही छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड आणि बीड जिल्ह्यांसाठी 14 कोटी 54 लाख एवढी रक्कम मंजूर झालेली आहे. या मदतीसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी लवकरच जाहीर केली जाणार आहे. शेतकऱ्यांनी आपापली KYC पूर्ण केल्यावर त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा केली जाईल. अधिक माहितीसाठी आपण maharashtra.gov.in या सरकारी वेबसाईटला भेट देऊन हे GR बघू शकता. तर आपण सविस्तरपणे या GRची माहिती या व्हिडिओमधून बघूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागात जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासाठी महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांचा 6 ऑगस्ट 2025 रोजीचा हा GR आहे. काय शासन निर्णय आहे? तर जून 2025 या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड व बीड या जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार 14,54,64,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मग मित्रांनो, पुढील महत्त्वाचा GR आहे बघा. राज्यात अमरावती विभागात जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांचा 6 ऑगस्ट 2025 रोजीचा GR आहे. शासन निर्णय बघा काय आहे, तर जून 2025 या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार 86,23,38,000 इतकी रक्कम म्हणजे इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. मग तिसरा GR आहे बघा, सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांचा 6 ऑगस्ट 2025 रोजीचा हा GR आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा शासन निर्णय काय आहे, तर सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 268,08,83,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. तर मग या प्रपत्रानुसार आपण बघू शकता या तिन्ही GRमध्ये किती किती रक्कम कोणकोणत्या जिल्ह्याला दिलेली आहे. तर या ठिकाणी बघा, विभागीय आयुक्त संभाजीनगर यांच्याकडून 19/7/2025 रोजीच्या पत्रान्वये प्राप्त झालेला प्रस्ताव आहे. जून 2025ची नुकसान भरपाई आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बघा 171 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली आहे. हिंगोलीमध्ये 3247 शेतकऱ्यांना, नांदेडमध्ये 7498 शेतकऱ्यांना, बीडमध्ये 103 शेतकऱ्यांना अशी 14,54,64,000 एवढी रक्कम मदतीसाठी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघा कालावधी आहे जून 2025मध्ये नुकसान भरपाई झालेली आहे. अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम यांना बघा एकूण 86,23,38,000 एवढी रक्कम मंजूर झालेली आहे. यामध्ये सर्व जिल्ह्यांना किती किती रक्कम मंजूर झाली आहे, किती शेतकरी आहे या ठिकाणी दिलेले आहे. मग पुढील तक्ता आहे बघा, सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024मध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करायचा निधीचा तपशील. विभाग आहे छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक विभाग. धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यांसाठी ही नुकसान भरपाई आहे. बघा एकूण 268,08,79,000 एवढी रक्कम मिळालेली आहे आणि नाशिक विभागात धुळे जिल्ह्यासाठी एकच शेतकरी आहे आणि त्याला 4000 रुपये एवढी अतिवृष्टी नुकसान भरपाई या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी होती. आता लवकरच या शेतकऱ्यांच्या याद्या तयार होतील आणि यानुसार या शेतकऱ्यांना ही मदत वाटप केल्या जाणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली KYC पूर्ण करून घ्या, म्हणजे ज्यावेळेस DBTद्वारे हे पैसे तुमच्या खात्यात येतील तेव्हा तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.